लावणारे या मोघे माता, आदिवासींच्या हक्कासाठी, जल जंगल जमीनच्या हक्कासाठी संघर्ष करणारे आदिवासी क्रांतीवीर तंट्या मामा, बिरसा मुंडा, खाज्या नायक, माणूस म्हणून जीवन जगण्याचा अधिकार देणारे संविधान रचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या देशामध्ये पहिल्यांदा मुलींना शिक्षण उपलब्ध करून देणारे महात्मा ज्योतिराव फुले, आई सावित्रीबाई फुले, शाहू महाराज यांना नमन करून दोन शब्द आपल्या समोर मी मांडतो. प्रिय भावा आणि बहिणींनो, हा जो संघर्ष दिवस आपण पाहतो दरवर्षी, हा फक्त येऊन बसून ऐकून परत जायचं नसून हा संघर्ष दिवस प्रेरणा घेण्यासाठी येणाऱ्या दिवसामध्ये इथल्या भांडवलशाही, इथल्या सरकारचे, इथल्या वन खात्याचे, इथल्या पोलिसांचे कसा संघर्ष करून आपल्या जमिनी या आपल्या हक्कात आणि त्या जमिनीचा सातबारा कसा मिळेल याची प्रेरणा घेण्यासाठी आपण दरवर्षी येतो. मी नमन करतो ज्या आपल्या आदिवासी भावा आणि बहिणीने या इथल्या साक्रीच्या जमिनी, आदिवासींच्या जमिनी वाचवण्यासाठी जो संघर्ष केला, रक्त सांडलं, त्यांना नमन करतो. यांचा आपण आदर्श घ्यायला पाहिजे. जर आपण आदर्श घेतला नाही, यांचं अनुकरण केलं नाही, तर येणाऱ्या दिवसामध्ये या आपल्या जमिनी, आपले हक्क हे कधी आपल्या हातून निसटून जाईल ते सांगता येत नाही. या देशामध्ये 2014 पासून सबका साथ सबका विकास असे दिन आने वाले सांगत मोदी सरकार सत्तेवर बसले. जेव्हापासून या देशामध्ये हे बीजेपी सरकार आलं, तेव्हापासून आदिवासींच्या अधोगतीकडे प्रवास सुरू झाला. या भारताला स्वातंत्र्य मिळून आतापर्यंत, या 2014 पर्यंत जे काही कायदे झाले, जे काही आदिवासींच्या बाजूने निर्णय झाले, त्या सगळ्यांवर पाणी फिरवलं आणि आदिवासींच्या जमिनी हिसकवण्याचे कायदे तयार करण्यात आले. आपल्या कार्यकर्त्यांनी आपल्याला सांगितलं की 2005 मध्ये ज्या आपण पिढ्यानपिढ्या वन जमिनी कसतो, त्या जमिनी आपल्या नावावर आणण्यासाठी लाल बावटाचे 65-63 खासदार हे लोकसभेमध्ये जेव्हा तुम्ही आमच्यासारखे आदिवासीने बिहार, पश्चिम बंगाल, झारखंड, केरळ, त्रिपुरा याच्यामध्ये आपल्या आदिवासीने लाल बावटाच्या आपल्यासारख्या कार्यकर्त्यांना निवडून दिलं आणि त्याने खासदार बनवलं आणि लोकसभेमध्ये पाठवलं आणि त्या लोकसभेमध्ये जाता बरोबर त्या लाल बावट्याच्या खासदाराने आपल्या आदिवासींच्या पिढ्यानपिढ्याच्या जमीन आपण कसतो त्यांच्या सातबारा देण्यासाठी हा जो आदिवासी वन हक्क कायदा आहे तो कायदा करण्यास भाग पाडला. आदिवासींना स्थानिक जागेवर गावामध्ये रोजगार निर्माण व्हायला पाहिजे यासाठी रोजगार हमीचा कायदा तयार करण्यात आला. आदिवासींना ज्यांच्याकडे जमिनी नाही, जे गरीब आहेत त्यांना दोन वेळेचं अन्न मिळालं पाहिजे यासाठी अन्न सुरक्षा कायदा हा त्यावेळेसच करण्यात आला. परंतु प्रिय भाऊ आणि बहिणीनो, जसं 2014 मध्ये मोदी सरकार हे काँग्रेसने हे केलं नाही ते केलं नाही, काँग्रेसला कंटाळून लोकांनी मोदी सरकारला निवडून दिलं आणि जसं त्यांना निवडून दिलं तसं त्याने आपल्या हुकुमशाही गाजवण्याचा जसा प्रयत्न केला तसं काँग्रेस सरकार सुद्धा त्यावेळेस मातलं आणि काँग्रेस सरकारने सुद्धा आदिवासींच्या जमिनी या भांडवलदारांना देण्याचा प्रयत्न सुरू केला, आदिवासींना जमिनीपासून विस्थापित करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस परत आदिवासीने धडा शिकवला. यावेळेस 2005 मध्ये जर या काँग्रेस सरकारने आपल्या आदिवासी वन हक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी केली असते तर प्रिय भावा आणि बहिणीनो आज आपल्या हातामध्ये सातबारा राहिला असता. परंतु त्यावेळेस या काँग्रेस सरकारने या कायद्याची अंमलबजावणी केली नाही म्हणून लाल बावट्याच्या 65 खासदाराने टेकू काढून घेतला, पाठिंबा काढून घेतला आणि काँग्रेस सरकार त्यावेळेस ते पडलं आणि त्याच्यानंतर हे मोदी सरकार आलं. प्रिय भावा आणि बहिणीनो, त्यावेळेस काँग्रेस सरकार हे थोडंफार ऐकत होतं, थोडंफार आपल्या बाजूने ऐकत होतं, थोडंफार करत होतं, परंतु 2014 नंतर मोदी सरकार एकदम हुकुमशाहीप्रमाणे वागू लागलं आणि या 2005-6 तो कायदा आपला झाला, त्या कायद्याच्या विरोधामध्ये 2023 मध्ये नवीन कायदा आणला आणि आपल्या आदिवासींच्या जमिनी या हिस्कोवर पवन ऊर्जा कंपनी असेल, सोलर कंपनी असेल, त्याच्यानंतर वीज कंपनी असेल, अनेक प्रकारच्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना देण्यासाठी घाटच रचला, म्हणजे एक सपाटच लावला. जास्त दूर जात नाही मी. आपल्याला असं वाटतंय की गॅस दिला म्हणजे विकास, गाय दिली म्हणजे विकास, बकऱ्या दिल्या म्हणजे विकास, घरकुल दिला म्हणजे विकास, याच्यामध्ये आपण अटकून पडलो आणि याच्यामध्ये आपल्याला गुंतवून ठेवलं या बीजेपी सरकारने आणि यामध्ये गुंतवून ठेवून आपल्या जमिनी सकट सगळ्या या बीजेपी सरकारने विकून टाकल्या.
शीतलताईने आपल्याला सांगितलं, दापूर या साक्री तालुक्यामध्ये जे आमदार आहेत मंजुळाताई गावित, त्या मंजुळाताई गावितने विधानसभेमध्ये रोख आणि ठोक सांगितलं की या आमच्या साक्री तालुक्यामध्ये या, आमच्या आदिवासींच्या जमिनी आज पडलेल्या आहेत, आमचे आदिवासी झोपलेले आहेत, आमचे आदिवासी झोपलेले आहेत, आमच्या जमिनी घ्या, आम्ही तुम्हाला जमिनी देतो. या ज्या डोंबिवलीमध्ये ज्या केमिकल कंपन्या आता पेट घेत आहेत, त्या कंपन्या आपल्या साक्री तालुक्यामध्ये आणण्याचं काम इथल्या आमदार मंजुळाताईने केलेलं आहे. माझा प्रश्न हाच आहे की तुम्हाला निवडून दिलं ते या साक्री तालुक्याचा विकास करण्यासाठी, या साक्री तालुक्यातील आदिवासी पिढ्या पिढ्यावर जमीन कसतात त्याला सातबारा मिळवून देण्यासाठी तुम्हाला आमदार बनवलं. पण तुम्ही तिथे जाऊन जिथे आदिवासींची बाजू मांडण्याचं असतं, जिथे आपली बाजू मांडायचं असतं, तिथे तुम्ही जाऊन कोणाची बाजू मांडताय? त्या कंपनीवाल्यांना आणि त्या सरकारच्या भांडवलदारांच्या बाजूने बोलताय आणि त्या त्या कंपनी तुम्ही इथं आणतायत. दवणेपाडा आणि बोडरीपाडा आणि लवारी दौड्या असं काहीतरी गाव आहे तिथं दापूरच्या वरती. तिथं सर्वे झाला, लोक झोपलेले आहेत. सोलर प्रोजेक्ट, लक्ष द्या इकडं, लक्ष द्या इकडं, येणारे दिवस हे कठीण आहेत. तुम्ही जर असं गडबड करत राहणार, अशा धर्मामध्ये राहणार, तर तुमच्या जमिनी कधी हिसकावल्या जातील ते सांगता येत नाही. तुमच्या गावातले सरपंच तुम्हाला मदत करणार नाही, तुमचा आमदार तुम्हाला मदत करणार नाही, तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य मदत करणार नाही की खासदार तुम्हाला मदत करणार नाही. त्याचे ताजे उदाहरण आपल्या इथं घडलेलं आहे साक्री तालुका आणि नवापूर तालुक्यामध्ये. दवण्यापाडा, लवरदोरी, बोडरे या ठिकाणी वरून सर्वे झाला. हेलिकॉप्टरने पाहिलं असेल आपण, 5-6 दिवस सतत हेलिकॉप्टर विमान चकरा मारत होते, चकरा मारत होते. आपल्याला असं वाटत होतं की आता नवीन विमानतळ वगैरे झालं असेल इकडं, हा मार्ग आता तयार झाला असेल म्हणून हे विमान हेलिकॉप्टर रोज नाही जात आहे. परंतु तोच हेलिकॉप्टर आणि विमानाने सर्वे पूर्ण झाला. साक्री तालुक्यामध्ये जे वन जमीन आहे, ज्या महसूल जमीन आहे, सातबारा आहे, त्या सगळ्या जमिनीचा वरून सर्वे झाला. साक्री तालुक्यातलं सगळे झोपलेलं कुणालाच माहित नाही. साक्री तालुक्यामध्ये सर्वे झाल्यानंतर ते आमच्या नवापूर तालुक्यात खाली उतरले दापूर या ठिकाणी. दापूर या ठिकाणी उतरल्यानंतर आपल्या एका प्रमाणपत्रधारक शेतकऱ्याच्या शेतामध्ये टेबल मोजणीने म्हणजे वरून त्यांचा सर्वे झालाय, परंतु खास कुठं आहे, नाला कुठं आहे, तो सर्वे करण्यासाठी आता प्रत्यक्ष जमिनीवर ते उतरलाय. आणि तिथे बोरपाड्याचे शेतकरी आपले लोपड्या काय ना लोपड्या कर्जा गावीत बोरपाड्याचे नाईक नाईक त्या दिवशी चांगलं झालं, तो तिथे शेतामध्ये होता आणि हे टेबल मोजणी जसं जमिनी मोजतात, टेबल दुर्मनी घेऊन येतात तसं आलेले आणि कुणाला दिसणार नाही असं पळसाचे झाडे, आपल्या भाषेत खाकरा झाडे, त्या झुडपामध्ये गाडी लपवली आणि हे गुपचूप आपल्या जमिनी मोजतायत. त्या शेतकऱ्यांनी पाहिलं की बुवा हे काय चालू आहे, आपल्या जमिनीची टेबल मोजणी झाली, जीपीएस मोजणी झाली, आपल्याला प्रमाणपत्र मिळालं, आपल्याला आता सातबारा सुद्धा मिळालेला आहे. कोणता सातबारा? सगळ्या गावाचा डुप्लिकेट सातबारा, एक नंबरचा सातबारा, तो सातबारा पण आपल्याला मिळालाय. तर कोणती सर्वे चालू आहे? मला फोन केला त्याने, लक्ष द्या का, फोन केला आणि मला म्हटलं, मला विचारतोय तो, आरटी भाऊ हे माझ्या शेतात मोजणी का करताय तुला माहित आहे का? मला स्वप्न पडलंय का? मला थोडं स्वप्न पडलंय, कशासाठी मोजतायत? म्हटलं त्यांना विचार, विचार आणि त्याला सांग कशाची मोजणी सुरू आहे. तो गेला त्यांच्याकडे आणि त्याला विचारलं, त्याला सांगितलं बोरपाडा डॅम आहे, त्या डॅम मध्ये पाणी कुठून कुठून जाते म्हणे, ते सर्वे करत आम्ही. त्याने मोबाईल मला दिला आणि त्याने सांगितलं, मला पण तेच उत्तर दिलं. त्याला म्हटलं पाणी कुठून कुठून जात आहे त्याची सर्वे करत असाल का कशाची सर्वे करत असाल, काम तात्काळ बंद करा आणि तिथून तुम्ही निघा, हे तुम्ही मार खाणार. त्या दिवशी ते गेले. दुसऱ्या दिवशी परत आले. दुसऱ्या दिवशी का आले परत? हे लक्ष द्या इकडे. जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये गावाच्या निवडणुकामध्ये माझा भाऊ, माझा काका, माझा नातेवाईक तो सरपंच आहे, याला निवडून दे. लाल बावटावाले सांगतात, त्यांचे कोण ऐकणार? सत्ता यांना द्यायची आहे ना, असे सरपंच. दुसऱ्या दिवशी मोजायला आले आपल्या कामोद गावातला सरपंच, दापूर गावातला सरपंच. आता काय खरं काय खोटं मला माहित नाही, पण दुसऱ्या दिवशी मोजायला आलं त्यावेळेस मला सांगितलं, तुम्ही कोण बंद करणार आहे? आम्हाला सरपंचांनी परवानगी दिली, आमची मर्जी, आम्हाला वन खात्याने परवानगी दिलेली आहे, तुम्ही कोण सांगणार आहे? म्हटलं सरपंच असो की मोदी असो, म्हटलं मोदीने जरी तुम्हाला आदेश दिला असेल, पत्र असेल, तरी काम थांबवा. आमच्या जमिनी आहेत, आमच्या पिढ्या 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 त्या जमिनी मिळवण्यासाठी गेलेला आहे. तुम्ही आमच्या जमिनीतून तिथून पाय काढा, नाही तर तुमच्या तंगडीत तोडू म्हटलं. त्याच्यानंतर ते तिथून आले, माझे शोध घेत आले, आमच्या गावात आले, म्हणे तुम्हाला भेटायला भेटायचं, भेटून चर्चा करायची आहे.
जसं इथं पवन ऊर्जा कंपनीच्या वेळेस वंजी मास्तर, मेरूलाल पवार, यशवंत माचे यांना जसं पैशांचं आमिष दाखवलं गेलं, जसं सूटकेस भरून पैशाचं आमिष दाखवलं गेलं, त्या आमिषाला बळी न पडता हा संघर्ष केला आणि पवन ऊर्जा कंपनीला इथून हकालपट्टी केलं. त्याच्यानंतर दवण्यापाडा इथं आपल्या कार्यकर्त्यांवर हल्ला झाला. हे पैशाने बळी पडत नाही, हे धमक्यांना बळी पडत नाही, यांच्यावर आता गोळीबार करा आणि यांना मारा असं ते दवण्यापाड्यामध्ये झालं. पण आपले कार्यकर्ते वाचले त्या दिवशी. तो प्रयत्न आता नवापूर तालुक्यामध्ये होत आहे. बेसावध राहू नका. फक्त हा प्रश्न कामोदा आणि बोरपाडा आणि दापूर पुरता नाही, पूर्ण जंगल आपलं विकून टाकलेलं आहे वन खात्याने. पूर्ण जंगल आपलं विकून टाकलेलं आहे. जसं इथं साक्री तालुक्याचं पूर्ण जंगल या पवन ऊर्जा कंपनीला विकून टाकलं होतं, तसं आपलं जंगल विकून टाकलं आहे. आम्ही कंप्लेंट दाखल केले तहसील कचेरीमध्ये आणि पोलीस स्टेशनमध्ये. तिसऱ्या दिवशी जात आहोत, तोपर्यंत परत आम्हाला फोन आला की हे आज पण मोजणी करण्यासाठी आले आहे, तुम्ही काहीतरी करा. म्हटलं त्यांना फोन द्या आणि मोबाईल दिला त्याला आणि त्याला म्हटलं आम्ही तुमच्याबद्दल तक्रार केली आहे, आता पोलीस स्टेशनमध्ये आम्ही जातो, तुम्ही या म्हटलं पोलीस स्टेशनमध्ये, इथं आपण काय आहे ते बघू म्हटलं. त्या दिवशी ते पळाले. पोलीस स्टेशनमध्ये येतो म्हणे आणि पोलीस स्टेशनमध्ये काय आले नाही, पळाले.
बोल लाल बावटे की
जय. त्याच्यानंतर मला ती माझ्या त्यांच्या मोबाईल मध्ये तो मला नवापूरपर्यंत त्यांनी पाठपुरावा केला, माझ्या घरापर्यंत पाठपुरावा केला. आमच्या गावात एक दुकानदार आहे, त्या दुकानदाराला त्याने विचारले की हा माणूस कुठे राहतो, हा कोणाचा ऐकतो. त्या दुकानदाराने तो आपला शेतकरी नाही, आपला माणूस नाही, परंतु त्या दुकानदाराने त्याला स्पष्ट म्हटलं की हा लाल बावटावाला आहे, हा कुणाचा ऐकत नाही. हा तिथंच आपला विजय झाला. आपल्याबद्दल साक्ष ही इतर लोक देत आहेत, हाच आपला विजय आहे. तरी पण त्याने नवापूरपर्यंत माझा पाठलाग केला. नवापूरला येऊन मला सतत सतत फोन करून फक्त 2 मिनिट, फक्त 2 मिनिट. त्याच्यानंतर त्याचा मोबाईल मी ब्लॅकलिस्टमध्ये टाकला. त्याच्यानंतर 3 दिवसाने दुसऱ्या मोबाईलवरून मला फोन केला त्याने की भाऊ, आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, भेटायची चर्चा करायची आहे, फक्त 2 मिनिट आम्हाला वेळ द्या. मग आपण काय करायचं ते निर्णय तुम्ही घ्या, पण 2 मिनिटं तरी वेळ द्या. त्यांना 2 मिनिट नाही, 1 मिनिट नाही, लाल बावटाने एकदा निर्णय घेतला तो मरेपर्यंत तो निर्णय अंमलबजावणी सुरूच राहील. म्हटलं तुमच्या बळी आम्ही पडणार नाही, आमच्या जमिनी आम्ही देणार नाही. हे सांगितल्यानंतर त्यांचा फोन बंद झाला, ते सर्वे पण बंद झाला आहे. पण लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, ते कधी येतील, कोणत्या रूपाने येतील, त्या एखाद्या सरपंचाच्या रूपाने येतील, एखाद्या पोलिसाच्या रूपाने येतील, पोलिसांची गाड्या घेऊन येतील, कोणत्या रूपाने येतील ते सांगता येत नाही. जसं इथं घडलं तसं आपल्या नवापूर तालुक्यामध्ये घडणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी एकजूट हे महत्वाचे. प्रिय भावाने बहिणीनो, हा या संघर्ष दिवसाचं संघर्ष करण्याचं आणि आठवण ठेवण्याचं, त्याच्याप्रमाणे चालण्याचं हे उदाहरण आहे. आपण कुठे होतो? मोदी सरकार. तर प्रिय भावा आणि बहिणीनो, हे वारंवार आम्ही का सांगतोय, येणारे दिवस जे आहेत ते दिवस अटीतटीचे दिवस आहेत. या मोदी सरकारने बरेच आपल्या सांगतायत की लोकसभेमध्ये आपण का पाठिंबा दिला, ताईने सांगितलं, कार्यकर्त्याने सांगितलं का दिला. या 2014 पासून मोदी सरकार इतकं मातलं होतं की मणिपूरमध्ये आपल्या आदिवासींच्या आई बहिणीवर अन्याय अत्याचार झाला. 1 वर्ष 2 वर्ष आता व्हायला आलेत, तरी पण तिथे मोदी गेलेला नाही. राहुल गांधी दोनदा तिथे फिरून आला, त्या लोकांना सांत्वन देऊन आलेला, परंतु मोदी सरकार एक शब्द सुद्धा बोललेला नाही. तिथे कोण बळी पडले, तिथे कोणता प्रश्न आहे, त्यांना का आणि अत्याचाराला सामोरे जावं लागत, हाच प्रश्न आहे. तिथे जे जंगल आहे त्या जंगल जमिनीवर आपला आदिवासींचा अधिकार आहे. या आपल्यापेक्षा ते राज्य स्वतंत्र राज्य आहे, मणिपूर स्वतंत्र दर्जा आहे. तिथं आपल्या आदिवासी शिवाय कोणालाही जमीन घेता येत नाही. मोदी सरकारचा डाव हा आहे की इथे भांडणं लावायचे कोणाकोणामध्ये, म्हणजे या जमिनीसाठी, या जंगलासाठी आम्ही तुमच्यावर हल्ला करतो हे कळू द्यायचं नाही. तर का हल्ला झाला, कोणी हल्ला केला, तर तुमच्याच बांधवाने, जे ख्रिश्चन आणि जे हिंदू, आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये मुसलमान विरोध हिंदू दंगल भडकवली जाते. मणिपूरमध्ये आदिवासी विरोध ख्रिश्चन, ख्रिश्चन आदिवासी विरोध हिंदू या पद्धतीने भांडण लावण्यात आलं. आणि या दोघांच्या भांडणामध्ये तिथल्या ज्या जमिनी, जंगल जमीन आहे, ते जंगल जमीन या पवन आपल्या या कंपनीवाल्यांना, भांडवलदारांना विकण्याचं काम या मोदी सरकारने तिथे सुरू केलेलं आहे. आज हजारो आदिवासी तिथं बेघर आहेत, हजारो आदिवासीने घरदार सोडलेलं आहे, हजारो आदिवासींना मारून टाकण्यात आलेलं आहे. आज पण आदिवासींना मारतायत, परंतु मोदी सरकार आपल्या आदिवासींच्या बद्दल काही बोलत नाही. पण तिकडे इराणमध्ये, अमेरिकामध्ये, जपानमध्ये तिथे जर काही बॉम्ब ब्लास्ट झाला, तिथे काही आदिवासी आपल्या तिथे काही ते भांडवलदार मेले तर त्यांच्याबद्दल मोदी दुःख व्यक्त करतो, परंतु इथल्या आपल्या देशातल्या आदिवासी मरतायत, एक शब्द सुद्धा कळत नाही. त्यामुळे एक झालं. त्याच्यानंतर आपल्याला या देशामध्ये माणूस म्हणून जीवन जगण्याचा जो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, जी राज्यघटना दिली, त्या राज्यघटनानुसार आज आपण इथे बसलेलो आहोत. या राज्यघटनेच्या अधिकारानुसार आज आपण जंगल जमीन कसतो आहोत. तीच राज्यघटना समाप्त करण्याचं काम या मोदी सरकारने सुरू केलं. प्रत्येक त्यांचे 10 ते 15 खासदारांनी सांगितलं की 400 पार खासदार निवडून आणा, आपल्याला ही राज्यघटना संपवायची, आपल्याला आदिवासींना संपवायचं, हे त्याच्या खासदाराने सांगितलं. आणि एक संविधान समाप्त करण्याचं काम हे मोदी सरकारने केलं. तसंच प्रकार इथं जसं मणिपूरमध्ये घडलं तसं इथं आपल्या नंदुरबारमध्ये घडवण्याचा प्रकार हिना गावित आणि विजय डॉक्टर बीजेपीच्या लोकांनी, RSSच्या लोकांनी सुरू केलं. डिलिस्टिंगच्या नावाने गुजरात, मध्य प्रदेश, MP मधून लोकांना गोळा करून आपल्या नंदुरबारमध्ये आणलं आणि आपल्या आदिवासी बांधवाने ज्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला आहे त्यांच्या विरोधात आंदोलन केलं आणि आदिवासींना इथून हाकला. जे ख्रिश्चन झालेले आहे त्यांना कोणतीही योजना देऊ नका. आदिवासी जे ख्रिश्चन झाले त्यांचे जे काही कास्ट जातीचा दाखला असेल तो काढून घ्या, योजना दिल्यास त्या मागून घ्या, नोकरी करत असतील ते काढून घ्या, त्यांना नोकरीवरून काढून टाका. या पद्धतीने आदिवासी विरोध, आदिवासींमध्ये भांडण निर्माण करण्याचं काम हे बीजेपी सरकार, RSS वगैरे करतायत. ते भावा आणि बहिणीनो, आपल्याला जीवन जगण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेला आहे. संघर्ष करण्याच्या जी प्रेरणा आदिवासी क्रांतीवीर टंट्या मामा, बिरसा मुंडा, खाजा लेकरी दिले, हे प्रेरणा घेऊन आपल्याला पुढे जात आपले जमीन, आपला रोजगार, आपलं शिक्षण, आपला हक्क हे साबित करण्यासाठी, सबूत ठेवण्यासाठी आपल्याला संघर्षाशिवाय पर्याय नाही. संघर्ष आणि एकजूट हे महत्वाचं आहे. ज्या दिवशी एकजूट तुटेल त्या दिवशी आपण संपलं, हे लक्षात ठेवा. एक उदाहरण देतो, एकजूट नसेल तर काय परिणाम होतो, एक उदाहरण देतो आणि माझं बोलणं समाप्त करतो. नवापूर तालुक्यातील बेडकीपाडा गाव आहे, बेडकीपाडा इथे आलेले आहेत, राग मानू नका. इथे आज आपण आलेलो आहोत, बेडकीपाड्याच्या गावातल्या लोकांनी लक्ष द्या, ध्यान द्या. इथे जो संघर्ष झालेला आहे, जसं तुमच्या गावात घडलं तसं इथं पण घडलं, पण हे डगमगले नाहीत. जसं हे आज एकजूट करून आलेलं आहे, जसं मोर्चामध्ये आपण एकजूट करतो तसे गावामध्ये इथे सुद्धा त्यांनी एकजूट ठेवले आणि जमिनी वाचवले. यांच्यावर लाठीचार्ज झाला, यांच्यावर गोळ्या चालल्या, पण इथले लोक हटले नाही, रक्त सांडलं तरी हटले नाही. आणि तुमच्या गावामध्ये गावातल्या 2-3 काही गुंड लोकांनी तुमच्या विरोध केला, तुम्ही आपल्या जमिनीत देऊन टाकल्या डॅम बांधण्यासाठी. गावामध्ये एकच नाही, एकत्रच नाही, आपल्या खेडूतामधलाच पोरगा एक उपसरपंच झालेला, लक्षात ठेवा, आपल्या खेडूतांमधलाच एक पोरगा उपसरपंच झालेला बिनोकलीचा. गावामध्ये आपल्या खेडूतांच्या जमिनीमध्ये डॅम बांधला, पण तिथे एकजूट नाही. आपण मंत्रालयापासून प्रत्येक ठिकाणापासून त्या डॅम बांधण्याचे स्टे आणला, परंतु त्या स्टेची अंमलबजावणी गावात करायची असते, ती गावात यांनी काही केली नाही. एकजूट नाही, कोण याच्या बाजूने, तो त्या बाजूने, गावामध्ये सगळा भेदभाव आणि त्यांच्या जमिनी या गेल्या. त्यामुळे गावात एकजूट, मोर्चामध्ये एकजूट, निवडणूक आली की एकजूट, तरच आपण पुढे टिकणार आहोत. नाही तर आपली एकजूट जिथे संपेल तिथे ना तिथेच आपण मेलो, हे लक्षात ठेवा. बोला लाल बावटे की, बोला लाल बावटे की. अमर खा. झोपलेत का काय? अमर खा, अमर खा. गाम जन जुदा जुदा.